तळपत्या सूर्याने मृग नक्षत्रात प्रवेश करताच काळ्या भुईला पावसाच्या सरींची आस लागली. या सृजनाचे स्वागत करण्यासाठी प्रसिद्ध कवी Indrajeet bhalerao यांनी खास दैनिक Adhunik Kesariसाठी एक दीर्घ कविता लिहिली. आज ही कविता मी विनोद जैतमहाल तुम्हा रसिकांसाठी सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे मृगारंभ. आज मृगाचा पहिला दिवस. मृग हा रोहिणीचा धाकला भाऊ. रोहिणी मृगाची मोठी बहीण. रोहिणी मृगाआधी पंधरा दिवस येते. मृगाआधी रोहिणीचा पाऊस पडतो. यालाच माय जात्यावरच्या ओवीत म्हणायची, भावाआधी बहिणीचा पाळणा हलतो. बहीण धाकली असली तरी तिचं लग्न आधी होतं, तिला मूल आधी होतं, नंतर भावाचं लग्न होतं आणि नंतर त्याला मूल होतं. माईला सगळाच निसर्ग साजिवंत वाटायचा. त्यामुळे ती निसर्गाला आपल्यात घेऊन बोलत राहायची. गावात बामणाचं घर नव्हतं, त्यामुळे पंचांग पाहणारही कुणी नव्हतं, पण पंचांगा वाचून अडत कुणाचं होतं. घराच्या कोपऱ्यात भिंतीच्या काठाकाठाने मृग तुरुतुरू चालत यायचा. माय म्हणायची, आला पहाय मिरोग. तटकन उठून बगवं घेऊन यायची, त्याच्यावर कुंकू वाहायची आणि म्हणायची, मिरोग निघाला, मिरोग निघाला. मृग आला असं म्हणायची नाही, मिरोग निघाला असं म्हणायची. कारण तिला माहीत असायचं की याला आता पृथ्वी पालथी घालायची आहे, तो काही इथं थांबणार नाही, पुढं चालत राहणार आहे. त्यामुळे मृग आला म्हणण्याऐवजी ती मृग निघाला म्हणायची. मृगाची द्वाही साऱ्या जगाला द्यायची. मृग म्हणजे हरिण आणि हरणाच्या बेंबीत कस्तुरी असते. त्यामुळेच मृग आला की मातीचा जीव मलमली होऊन जातो, मातीतला किडाही मखमली होऊन जातो. ढेकळानं धरलेली आतली गाठ विरघळते, कड्यावरच्या दरडीची कूसही डळमळते, पोळणाऱ्या उन्हाची लाही थंडगार झुळूक होते, मळलेल्या झाडांच्या पानावर तकाकी हळूच येते. मातीच्या कस्तुरी गंधानं माणसं तर सोडाच, पण रानातले बैलही शिंगावर माती घेऊन उधळतात, बेधुंद होतात. त्यांचं त्यांनाच भान राहत नाही. किती धावावं, कुठं थांबावं त्यांचं त्यांनाच कळत नाही. जितके धावतील तितका गंध छातीत भरून घेतात आणि पुन्हा पुढच्या ओढीने धावत राहतात. शिंगानं माती उकरत राहतात. जणू त्या मातीलाच मादी समजून ते तिच्याशी झट्याझोम करत राहतात. माय जात्यावर म्हणायची, पडतो पाऊस करू नका गलबला, धरणी बाईचा पती आला, धरणी बाईचा पती आला.
मेघरायाचं लगीन इजबाई करवली, सातुमाळ्याच्या वावरात त्यांची वरात मिरवली. सातुमाळ्याच्या वावरात त्यांची वरात मिरवली. मृगाच्या पावसानं माईच्या अंगात हत्तीचं बळ यायचं. तिचं जातं गुरुगुरु फिरायचं आणि गळ्यातली लकेर घरभर घुमत राहायची. किती किती वर्षानंतर यंदा मृगाआधी रोहिण्या घनघोर कोसळल्या. मृग तर शेवटी हरिणच आहे. तोही तसाच धावत येईल, नदी नाले भरून देईल, रानामधी आखर घेईल, मायेची पाखर घालील, कुणब्याला साखर वाटील. किती किती वर्षानंतर प्रार्थनेला पावलाय तो, हवा तेव्हा हवा तिथं आनसाट्यात गावलाय तो. त्यानं आपलं आर्त समजून घेतलंय, आपण त्याची आरती करायला हवी. मातीत उतरून माती कालवायला हवी, मातीची कूस हलवायला हवी, तिफणीला साज घालून बोलवायला हवी, काळ्या ओल्या रानातून चालवायला हवी, धरतीची ओटी भरायला हवी, मऊसूत रासन करायला हवी, साथीला धणीन धरायला हवी, भविष्याची पेरणी करायला हवी. mrug nakshatra म्हणजे साक्षात ब्रह्म्याचा मुलगा प्रजापती, साक्षात सर्जनाचा पुत्र, जीवसृष्टी जन्माला घालणारा. पण एक दिवस आपल्याच बहिणीवर रोहिणीवर भाळला. मग रागावलेल्या शंकरांनी तिसरा डोळा उघडला आणि प्रजापतीला पळता भुई थोडी झाली. तो मृगाचे रूप घेऊन नक्षत्रात जाऊन लपला. त्याचं हे गोंडस रूप पाहून नक्षत्रांनी त्याला आपल्याच जागा दिली. तो साक्षात प्रजापती म्हणजे हे mrug nakshatra. त्यामुळे ही सृष्टी मृगाच्या साक्षीनेच गर्भधारणा करते. सर्व जीवांना जगवणारे अन्न पिकवते. प्रजापती म्हणजे साक्षात सर्जनाचा पुत्र. त्याचं भाळणं ही देखील सर्जनाची निकड. निसर्ग फक्त सर्जन पाहतो, नातगोत नाही. पशुपक्षात सर्जनाच्या वेळी नातगोत पाहिलं जात नाही. म्हणून पृथ्वी हे देखील ब्रह्म्याचंच अपत्य, ब्रह्म्याचीच निर्मिती, ब्रह्म्याचीच मुलगी. म्हणून ब्रह्मा सर्जनाच्या तयारीला लागतो, मृगाच्या रूपात पृथ्वीजवळ येतो, सृष्टीचं चळणवळण सुरू करून देतो. ब्रह्मा आला नाही, सर्जन झालं नाही, पृथ्वी पिकली नाही, पाऊस पडला नाही, तर कल्पना करा काय होईल. सूर्याच्या तापाने पृथ्वी जळून राख होईल. माणूस तर किस झाड की पत्ती, त्याची राखही शिल्लक राहणार नाही. रोहिणीचा पाऊस जरी मृगाआधी आला तरी तो निव्वळ शिडकावा असतो. कुठं पडला पडला, नाही पडला नाही पडला, कुठं पडला कुठं नाही पडला.
सर्जनाची ओल हा शिडकावा देऊ शकत नाही. सर्जनाची ओल देऊ शकतो केवळ मृग. म्हणून मृगापासून सृष्टीचा उत्सव सुरू होतो. त्या उत्सवाचा हा पहिला दिवस. हा उत्सव साजरा झाला नाही तर दिवाळी साजरी होत नाही, पाडवा साजरा होत नाही, काही म्हणता काही साजरे होत नाही. म्हणून हा दिवस साजरा व्हावा, हा दिवस साजरा करावा, हा दिवस साजरा करूयात, कारण यंदा मुहूर्ताआधी मृग आलाय. आरे आरे बळीच्या पुता, चाल जाऊ शेता. शेती होता चंदन, साळून साळून तयार केला, आणून सुताराच्या स्वाधीन केला. सुतारा घरची तिपून, फात्याच्या घरचं फरुळ, मांगाच्या घरचा नाडा, घालीन पिरथमीला येढा. धरतीची केली पटी, चंदनाचं केलं चाड, बळीराजा पेरतो मोती पवळ. बळीच्या घरचा हंडा, धनगराच्या घरचा मेंढा, दे म्हसुबा पिकाचा लोंढा, तुम्हास बांधू रेशमाचा गोंडा. अशी बळीराजा तुमची थोरी, म्हणा म्हसुबाचं चांग भलं चांग भलं. ही मांगाची बाणी, हा सर्जनाचा मंत्र, सगळे यावेत एकत्र, हेच बळीराजाचं सूत्र.